केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नवीन राष्ट्रीय सहकार धोरण जाहीर केले. सहकार मंत्रालयाने जाहीर केलेल्या निवेदनानुसार हे नवीन धोरण देशातील सहकारी संस्थांना बळकटी देण्याच्या केंद्राच्या उद्दिष्टाचा एक भाग आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार पंचेचाळीस पर्यंत पुढील दोन दशकांसाठी भारताच्या सहकार क्षेत्रात हे धोरण एक मोलाचं दगड ठरणार आहे. हे सहकार धोरण नक्की काय आहे, त्याचा इतिहास आणि गावागावात त्याचा फायदा काय होणार आहे, चला पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सहकार क्षेत्राचा इतिहास पाहूया. सहकार क्षेत्राचा इतिहास स्वातंत्र्यापूर्वीचा आहे. एकोणीसशे चार मध्ये सहकारी पतसंस्था कायदा लागू झाला. काही वर्षातच या क्षेत्राचा झपाट्याने विस्तार झाला. त्या अंतर्गत नोंदणीकृत संस्थांची संख्या पाच हजार तीनशे पर्यंत वाढली आणि एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत त्यांची सदस्य संख्या तीन लाखांहून अधिक झाली. चौदा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आठ महिने आधी खेरा जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ म्हणजेच अमूलची नोंदणी झाली. स्वातंत्र्यानंतर पंचवार्षिक योजना अंतर्गत सहकार क्षेत्राने एक प्रमुख स्थान कायम ठेवलं आहे. तर सहकारी संस्था आणि राजकारणाचा संबंध पाहूया. सहकारनी देशाच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत दीर्घकाळ महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या राजकीय पक्षांनी पारंपरिकपणे या प्रदेशावर निवडणूक पद्धतीने वर्चस्व राखलं आहे. असं असताना नाफेडचे माजी अध्यक्ष बिजेंद्र सिंग यांनी निदर्शनास आणून दिले की राज्यांमध्ये सहकारी संस्थांचे जाळे कमकुवत होत चालले आहेत. आता ते गुजरात आणि maharashtra पुरते मर्यादित आहेत. आठ पॉईंट चार लाख नोंदणीकृत संस्थांपैकी maharashtra त दोन पॉईंट दोन चार लाख आणि गुजरातमध्ये पंच्याहत्तर हजार तीनशे सत्तर आहेत. सहकारी नेटवर्कचा प्रभाव फक्त या दोन राज्यांमधील राजकारणावर पडतो. राष्ट्रीय पक्षांचे तसेच प्रादेशिक पक्षांचे अनेक प्रमुख नेते सहकारी राजकारणात सक्रियपणे सहभाग आहेत, असे सिंह यांनी सांगितले. भविष्यात शहा यांच्या नेतृत्वाखालील सहकार मंत्रालयाच्या केंद्रस्थानी उत्तर प्रदेश आणि बिहार सारख्या राज्यांमध्ये सहकार क्षेत्राचा विस्तार होईल. तर सहकारी संस्थांना संवैधानिक दर्जा. दोन हजार दोन मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सत्तेत असताना सरकारकडून बहुराज्य सहकारी संस्था कायद्यात सुधारणा करण्यात आली होती आणि राष्ट्रीय सहकारी धोरण जारी करून सहकारी क्षेत्रावर नव्याने लक्ष केंद्रित केले. त्याच वर्षी सहकारी संस्थांना थेट निधी देण्यासाठी कायद्यात सुधारणा करण्यात आली. दोन हजार अकरा मध्ये युपीए सरकारच्या काळात सत्त्याण्णव वी घटका घटना दुरुस्ती मंजूर करण्यात आली आणि त्यामुळे सहकारी संस्थांना संवैधानिक दर्जा मिळाला. तर गावागावात सहकार धोरण भर पाहूया. पहिले सहकार धोरण वाजपेयी सरकारच्या कार्यकाळात दोन हजार दोन मध्ये आले होते. त्यानंतर आता दुसरे धोरण मोदी सरकारच्या कार्यकाळात आले असल्याकडे लक्ष वेधताना अमित शहा यांनी भाजपचा दृष्टिकोन सहकारला महत्त्व देणारा असल्याचे सांगितले. तसेच सहकार धोरण तयार करण्यात सुरेश प्रभू यांच्या अध्यक्षतेखालील समितीने बजावलेल्या भूमिकेची त्यांनी प्रशंसा केली. सर्वसामान्य व्यक्तीला केंद्रबिंदू मानून हे धोरण तयार करण्यात आले असल्याचे सांगताना अमित शहा म्हणाले, व्यावसायिकता, पारदर्शकता आणि तंत्रज्ञानाभिमुखता यावर आधारित सहकारी संस्था प्रत्येक गावात असावी, यावर धोरणात भर दिला जाईल. तर यातील ठळक मुद्दे काय आहेत पाहूया. दोन हजार दोन नंतर प्रथमच देशात नवे सहकारी धोरण लागू करण्यात आले. केंद्रीय सहकार मंत्री म्हणून अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली हे धोरण तयार झाले. धोरणामध्ये सहकार चळवळीचा ग्रामीण कृषी आणि महिला सहकारी संस्थांपर्यंत विस्तार करण्यावर भर, सहकार क्षेत्रातील संस्थांना अधिक स्वायत्तता, पारदर्शकता, चांगले प्रशासन आणि समान संधी देण्यासाठी कायदे आणि नियमांमध्ये सुधारणा केली जाणार. सहकारी संस्था व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत राहाव्या यासाठी त्यांना व्यावसायिक मार्गदर्शन, आर्थिक मदत व प्रशिक्षण दिले जाणार. जैविक शैली, मत्स्य व्यवसाय, बीजोत्पादन, औषध वनस्पती, इथेनॉल उत्पादन यांसारख्या नव्या क्षेत्रात सहकारी संस्थांचा सहभाग वाढविणार आहे. सहकारी संस्थांची निधी, प्रशिक्षण, सॉफ्ट स्किल्स आणि लॉजिस्टिक सपोर्टचे आश्वासन. तर एकूणच काय नवे सहकार धोरण सोप्या भाषेत मांडलेले आहेत आणि त्यात सहकारी क्षेत्रातील सर्व समस्यांवर उपाय सुचवलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, या सहकार धोरणाचा ग्रामीण भागात कसा उपयोग होईल? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.